राहुरी शहरामध्ये सव्वीस तारखेला जी शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि या घटनेचा प- सर्वप्रथम या ठिकाणी अ, जी काही या ठिकाणी आम्ही काल राहुरी तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनेची मिळून एक अ, लोकशाही बचाव समन्वय समिती तयार केलेली आहे आणि त्या समितीच्या वतीनं आज आम्ही हे प्रशासनाला निवेदन देऊन त्यांना मागणी करत आहोत का सव्वीस तारखेला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्या विटंबनेचा सर्व स्तरातून निषेध होतोय. या ठिकाणी शिवरायांची शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्र घेऊन जे स्वराज्याची स्थापना केली त्याच्यामध्ये रक्त जर खरं कोणाचं सांडलं असेल तर ते या ठिकाणच्या दलित, आदिवासी, मुस्लिम बांधवाचं, ओबीसी बांधवांचं सांडलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला कोणी शिकू नये की शिवरायांच्या संदर्भामध्ये काय ज्ञान पाजवायचं. आज सव्वीस तारखेला जी विटंबनेच्या आड आडून जे काही कृत्य या ठिकाणचे भाजप, आर एस एस प्रणित काही संघटने आणि काही पदाधिकारी करत आहेत त्यांचा तो डाव या ठिकाणी चांगल्या चांगल्याला माहिती आहे. सव्वीस तारखेला ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस सगळ्यांना राहुरी शहरातल्या, राहुरी तालुक्यातल्या लोकांना अंदाज होता की हे प्र काय हा जो प्रकार केलेला आहे ही घटना कुणी केली असेल काय. आज काल नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी येऊन गेले होते आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या या ठिकाणी सांगितलं त्यांच्या मुलाखतीमध्ये की अ, पोलिसांना आ- आरोपींची नावं या ठिकाणी माहिती झालेली आहेत, परंतु या ठिकाणी आमचा अजून पण शहानिशा करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर मला पोलीस यंत्रणेला प्रश्न विचारायचा आहे की जर या ठिकाणी दलित, आदिवासी, मुस्लिम समाजाचा मला वाटतं जर कोणी आरोपी असते तर आतापर्यंत त्यांनी डिटेक्ट करून अ, सगळा समोर आणले असते. आमचा संशय आहे की या ठिकाणी जे काय ज्यांना ज्यांना काही पुळका आहे अशा लोकांनीच अ, हा प्रकार क- केलेला असावा. तुम्ही जर पाहिला असेल तर कोरटकर असतील किंवा संभाजी भिडे असतील यांनी छत्रपती शिवरायांचा, महात्मा फुल्यांचा, महामानवांचा अपमान केला. त्यावेळेस इथल्या ज्या काही बंद करणाऱ्या अ, संघटना असतील, इथलं गाव बंद करणाऱ्या, तालुका बंद करणाऱ्या, निषेध करणाऱ्या त्या कुठं गेलेल्या होत्या? म्हणून आज हा जो काय प्रकार घडलेला आहे हा प्रकार याच्यात वास येतो की या ठिकाणी काहीतरी षडयंत्र आहे आणि हे षडयंत्राचं अ, या ठिकाणी ठाव ठिकाणा लावण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाचं आहे, इथल्या तहसीलदारचं आहे, इथल्या पी आयचं आहे, डी वाय एस पीचं आहे, जिल्हा अ, अधिकाऱ्यांचा आणि एस पीचा आहे. तर त्यामध्ये त्यांनी सखोलात सखोल चौकशी करून सव्वीस तारखेला जी काय जो काय प्रकार घडलेला आहे या ठिकाणी जी काही गुंडशाही, झुंडशाहीच्या माध्यमातून तालुक्या शहरामध्ये जे काय प्रकार घडला, कुठं दगडफेक झाली, काही काही समाजाचा समाजाला टार्गेट घेऊन त्यांच्या दुकानांची दग दगड फे दगडफेक झाली, तिथे मशिदीवर दगडफेक झाली, हा जो काही प्रकार झालेला आहे या प्रकारामध्ये माझी पोलीस यंत्रणेला विनंती आहे की हा प्रकार जर कोणत्या आमच्या दलित, आदिवासी काही का- संघटनेच्या किंवा मोर्चामध्ये झा झाला असता, तीन तीन तास जर रस्ता रोको आंदोलन जर झालं असतं तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले असते आणि कोम्बिंग ऑपरेशन झालं असतं. सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये सो जे काही प्रकरण झालं अमरावतीला त्या ठिकाणी सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा नाग मारला गेला, तसा प्रकार पोलिसांचा किंवा इथल्या गृहमंत्र्यात जर दम असेल तर त्यांनी तो करायला पाहिजेत. आमची मागणी आहे की या तालुक्यामध्ये आम्ही कोणतीही अप्रिय घटना या ठिकाणी सहन करणार नाही. कोणाला वाटत असेल आमच्या समाजाचं किंवा आमच्या अ, विचारधारेचं सरकार आहे, परंतु त्यांचा बाप ह्या ठिकाणी संविधान आहे. त्यांना संविधानाच्या सेक्शन वाचल्याशिवाय, संविधान वाचल्याशिवाय कोणती घटना करता येणार नाही. जर.